सध्याच्या कडक उन्हामुळे जंगलातील झऱ्यांचं पाणी आटलंय. मानवळे, भांडीबाबर, मुरुकटे, बारवे, जखीमपेठ, जोगेवाडी या गावातील महिलांना पाण्यासाठी कडक उन्हात वणवण भटकावं लागतंय. शासनाच्या सायफन आणि राष्ट्रीय पेयजल योजना कुचकामी ठरल्या असून या परिस्थितीवर कायमस्वरूपी मात करण्यासाठी वेळीच उपाययोजना कराव्यात अशी मागणी होतीये.
भुदरगड तालुका हा डोंगर कपारीचा असल्यानं या भागात पावसाचं प्रमाण मोठं असतं, पण या परिसरात शासनानं एकही लघु पाटबंधारा तलाव बांधलेला नाही. त्यामुळे या भागातील मानवळे, भांडीबाबर, केळेवाडी, जखीनपेठ, जोगेवाडी, मुरुकटे, बारवे या गावांना जंगलात पाणी साठवणुकीचा हौद बांधून सायफन पद्धतीनं पाणी आणलंय. पण या ठिकाणच्या झऱ्यांचं पाणी फेब्रुवारीनंतर कमी येतं. सध्याच्या कडक उन्हामुळं झऱ्यांचं पाणीही आटलं असून मानवळे, मुरुकटे, भांडीबांबर या गावांना 2 दिवसातून फक्त 10 मिनिटं पाणी मिळतं. मानवळे या गावाला तर 59 लाख रुपये खर्चून राष्ट्रीय पेयजल योजना झाली आहे, पण ही योजनाच कुचकामी झाली असल्यानं जॅकवेलमध्ये पाणी साठत नसल्यानं गावातील महिलांना पाण्यासाठी कामधंदा सोडून भर उन्हात हातात घागरी घेऊन वणवण भटकावं लागतंय. त्यामुळे आर्थिक मानसिक त्रासही सहन करावा लागतोय. महाराष्ट्र शासनाकडून संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानासह अनेक वेगवेगळे पुरस्कार देऊन गौरवलेल्या मुरुकटे या आदर्श गावावर निसर्गानं मात्र अन्याय केलाय. कारण या गावात 30 वर्षांपूर्वी पाणी योजना केली होती. गावापासून 1 किलोमीटरवर असणाऱ्या आगोट इथल्या जंगलातून पाणी साठवणुकीचा हौद बांधून गावाला सायफन पद्धतीनं पाणी आणलंय. मात्र या ठिकाणच्या झऱ्याचं पाणी कमी झाल्यानं या गावाला 2 दिवसातून 10 ते 15 मिनिटच पाणी मिळतं. शासनाकडून गावात 2 बोरवेल मारल्यात, त्यापैकी एक पूर्ण निकामी झाली असून दुसऱ्या बोरवेलचं पाणी कमी झालंय. त्यामुळे गावातील महिला वर्गाला उन्हातान्हातून ढकलगाडी करून पाण्याच्या घागरी भरून आणाव्या लागतायत. या गावासाठी शासनाकडून नवीन पेयजल योजना सुरू झाली आहे, तीही आचारसंहितेत रखडली असल्यानं महिला वर्गातून तीव्र नाराजी व्यक्त होतीये. B News साठी भुदरगडहून शिवाजी पाटील.